नमस्कार, मी तनुजा. स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर हा दसऱ्या दिवशीचाच ब्लॉग आहे आणि दसऱ्या दिवशी पूजा ही सकाळची केल्यानंतर तळी उचलल्यानंतर मी, जय आणि तन्मय तर चतुर्शृंगीला चाललो होतो. इथं जुई पण तयारही झाली होती आणि ती एका ठिकाणी कन्यापूजनसाठी गेली होती आणि जाऊन आली होती. सांगत होती काय काय भेटवस्तू दिल्यानंतर काय काय खाल्लं ते. आणि छान अशी तयार झाली होती ती, स्वतः स्वतःच तयार होते. तर खूप एवढ्या एवढ्या लहान वयातच ती स्वतःचा मेकअप छान पद्धतीनं करते, लिपस्टिक लावणं सगळंच. तर चला आता मी, जय आणि तन्मय चाललो आहे आणि आल्यानंतरच मी उपवास सोडणार आहे. बाय. चला संध्याकाळी जाणार.
गावा पण येणार. इथं देऊळ अशी तिथं कुठं तरी बोलायला नेतो त्यांच्या स्टॉल त्यांच्या स्टॉल ते मंदिर कुठे ते? स्कूलमध्ये आज काय केलं ना
तन्मय हाय कर, हाय कर, हाय. चल.
थांबा जरा, कार थांबा. हँडिकॅप लोक आहेत.
कितीला आहे कर्जरा?
बोलू लागले ते हे दे ना. माझं घेणं बोलू लागले.
तिकडचा काढ. गणपतीच्या मंदिरात पण आपण जाऊ.
काहीतरी मिस झालंय.
चांगला काढ, वरचा हे काम चालू आहे.
काय मी लय मोठं होतं वरते. ते बंद करून टाकलं काय यांनी? मध्ये तर खाली काहीतरी असेल, काम चालू असेल ना तिथं म्हणून. अरे खाली मोठं वाटलं.
वाढले ना ते काही.
काढले बघ.
मागं जा ना, मी पण दिसते. हे दोन मंगळसूत्र घेतली देवीसाठी. कुल्फी घेतली खायला, तन्मयनी हे घेतले. तर आता चला घरी चाललोय आम्ही. झालं देवदर्शन छान असं. जा ना.
डबल दोऱ्यामध्ये कधी पण हार बनवतो माहिती
मग सांगायचं असतं ना, सांग.
कळत नाही लोड झोपाय पाहिजे नाही तिथून जातो नंतर.
पण आपण सांगितलं तर कळल ना.
हं?
तुम्ही कधीच काय बोलला नाही, मग म्हणलं काय नाही. तो आता होतच नव्हती का तेव्हा झाला. ही कर, माग जा.
जास्त घेऊन ये.
चल.
याला लावले का?
किती आणले? पाच आणले.
अजून आणायचं का?
आणखी अजून दोन. नको, पाच आणले. चार.
इथं पुढे.
हा, हे बघ.
पप्पा, तुम्ही कुठला टेम्पो चालवला रे?
चालू तुम्ही.
दे, मी टाकते पाणी.
तिथं नाही, वरती. इथं बघ कसं टाकलंय.
हॉटस्पॉट कोणाचं चालू केलंय?
पप्पाचा आहे, पप्पाचा. थर्माकोल आणलंय तिथं, काय चिटकवलंय. पाच नाही ना, किती भारी.
मा.
दुसरं देवायचं तिथं हाय पाट. पिशवीत तर नाही, पिशवीत फुलं आहे ती वाटतं, घेऊन यायचा.
कुठं?
ते आपण आणलेले पिशवीत.
बेटा, तेरे लिए एक मुश्किल चैलेंज है, बिना हाथ लगाए.
तू सगळं पाहून
इथं लागून बरं का.
गाडीला मी देते.
हे एवढं ह्याचं निघाले.
गाडी.
हा.
पट्ट बोलायचं.
राहून दे. आत होतं का नाही?
आतमध्ये पडल.
चल आता.
अटक दे पटकन.
आखी आहे, बंद कर. हात लावले का तिकडं? काय नाही लावलं.
कुठे कशाला वर गेला? हा, कोण घेतो बाबा? हा.
पाणा फुटला की.
पण ते बी तसंच फुटलं, ते पण तसंच फुटलं.
हा चला उभा राहा दो.
अगरबत्ती.
काय चालवली ती? चालवली ती होय.
ए पप्पाला येऊ दे दम. येते त्याला.
जय पप्पाला तर बसू दे.
दम येऊ दे की.
थांब
तू सरक बाजूला.
दादा चालत आणि मला नाही चालत काय.
जय, ऐ अरे पप्पाला येऊ दे जय.
तू नाही येत त्याला पाडल तो.
ए गं बस.
तर मग तू माग बस. अरे मूर्खा, थोडं घे, थोडं घे अजून. हा बास झाली, बास बास बास. आलो आम्ही घरीही. गाड्यांची पण दोन गाड्यांची पूजा राहिली होती करायची, तर गाड्यांची पण पूजा ही केली आणि आता बसलोय आम्ही जेवायला. सगळी यांचं जेवण झालं, माझंच राहिले.